गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही चाललोय पवाय. जाऊया आपण स्विमिंग पूलला पवाय. माझे दाजे माझ्या संग दोन दादा आहेत.
हा, तर आता आपण आलोय बारामती क्लबला, क्लबच्या स्विमिंग पूलला. कृष्णाला पोहायचं होतं म्हणून, आहे ना कृष्णा? तर चला. काय
मस्त आंघोळ केली.
आंघोळ केली होती सकाळ सकाळ.
हा, सगळं सगळं आंघोळ केली.
आंघोळ केली तरी कृष्णा आलाय पोहाय. तर मित्रांनो, इथं घेतलं आपण आपलं तिकीट, जे की आहे आमच्या तिघा जणांचं. आणि आता जाऊ आपण स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी. इकडं कृष्णा वाट बघत बसलाय, कधी जायचंय कधी जायचंय. तर चल कृष्णा, हो का आलं तिकीट, धर चल. तिथूनच गेलं रे ती. ए जा की. हा चल. हो ए कृष्णा, अरे काढ की कपडे.
नाही.
हा मग चल की. हो तिकीट काढले आता, आणि आता फक्त कपडे काढायचे तर आणि जायचंय पोहण्यासाठी. ए टायमिंग चाललाय, टायमिंग जातो यावरचा टायमिंग असतो. पडदिसनं कपडे काढ, शर्ट काढ, पडदिसनं जा जा जा, जा, जा.
कपडे काढायचे, कपडे काढायचे.
काढला का? ही ठेव रे ह्याच्यात. शर्ट काढ. अरे काढ की. अरे टायमिंग संपत चालायला, टायमिंग वर असतं इथं पवायला. इकडं काढल्यात कृष्णानं शर्ट काढलाय आणि आता कृष्णा जाणार आहे पवायला. ए चल कृष्णा, ए आधी इकडे शावर घ्यावा लागतो. चल शावर घ्यायला चल.
गुंड दिसतोय.
ए चल घुस आतमध्ये, इथं शावर घे पडलीस ना. तिथे इथं आतमध्ये घुस जा. आता की शावर घे. शावर घ्यावा लागतं लका आधी चालू करून. चल लका.
झाला का? गरम आहे ना? गरम आहे ना खरं?
चल तिकडे बारके पोरांचं तिकडं चल. कृष्णा मारवडी. ए ये ये चल चल, पडलीस ना, पडलीस ना, ये. आ चल ना, चल रे. गेलं एकदम तिकडं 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 त्याचा पाय टेक, पाय टेकत नाही कस काय? ठेव, इकडं मांड, इकडं मांड की त्याला बघ खाली कुठेतरी जाण. ठेव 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 खाली ठेव.
काय टेकते बघ.
टेकव की टेक, आठव टेकते तर आम्ही उभं राहिलोय की.
अरे उभं राहिलं माझ्या तंगडी कशी.
टेकव टेकव तर.
अरे उतर किल्ला, तू बसला होय बाहेर. चल चल चल, अरे चल की, तुला नाटकी करतोय का?
सरळ उभा राहा, सरळ उभा राहा. अरे राहिलं
उभा राहिले की. हा, चल आतमध्ये.
कुठं येत
ए, ए, चले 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 बाबा, वरडायला लागले.
जायचं तिकडं.
काय? चला चला, कृष्णा लागला रडाय.
मला लय मजा येते तिथं.
लय मजा येते तिथं होय.
मला पाय ऐकत नाही.
हा हा, तू आता कुठं जायचंय तिकडं? मी चाललो. काय पाहू किल्ला का तुला पोहाय आणलंय स्विमिंग पूल इथं, तू नाटकी करतोय. ती बारकी बारकी पोरं पोहतात का इकडं, हम्म? आणि तू इथं नाटकी लावल्या तर. तर कृष्णा बसला इकडं आता लटकत, तर आम्ही काढतो थोडस फोटो इथं मध्ये पाण्यात जाऊन. चला <laughs> चला, ह्याच्यात काढू आपण फोटो.
मी मोबाईल कुठे ठेवलाय?
झालं रे कृष्णाला काय काय म्हणतय? बस झालं पाठीवर.
हा.
चल नको.
चल मग.
चला चला चला
ते माघार चल मग.
माघारी वैर पौकीला कृष्णा पौकी. कृष्णा काय पवाना
मला येते.
येतय होय. आतमध्ये चल की लागा, तू इथंच पोहतोय, चल का
मला इथं लय मजा वाटते.
इथंच मजा वाटते तुला, आतमध्ये नको. पाहू इथंच पाहू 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 किल्ला पाहू की. हा चल चल की पाहू, हळू हळूहळू पाहू चल का. हा चल, हा हा हळूहळू हळूहळू, हा पाहू हळूहळू. गवसला खालून चलतोय तर खाली पाय टाकतात आणि नाटकी करतो. हा पाहू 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 की तसंच पाहू पाहू पाहू. मी आहे की, अरे मी आहे की, मी आहे की. हा हा एक बुक्की मारून दाखव.
तिथून मारता येते.
उडी मारतोय का?
हा.
मार.
अय.
<laughs> तिकडून जाशील खाली, तिथूनच मार. अरे हा इथूनच.
हा बरं.
हा, ये ये ये. हा धरतो धरतो धरतो, ये ये की.
काय की मग.
ये डुबकी मार, डुबकी.
तिकडं जायचं.
हा हा हा, ये ये, थांब थांब. काय येतंय रे? जा की, पाय टेकत नाही तिथं.
कसं चाललंय बघ की, खेकड्या गत खेकड्या गत चाललंय बघ की.
हा चल, हा
मी बसू का इथं मांडी घालून नाही का?
हा हा, डुबकी मारून दाखव. मार की डुबकी.
उगाच मांडी घालून.
घेतलंय ना डुबकी तर.
मग मार की, नाही घेतलं, मार डुबकी एकदा, मार डुबकी.
कशी
तिकडे बसलो.
हा डुबकी मार, डुबकी मार की डुबकी मला दाखव.
डुबकी मारायची. आधी आधी दादा.
हा हा, तो मारली मारली दाजाने.
उडी उडी.
तू मार आता.
पाणी माझ्या त्याच्या का?
तसे तशी होईल लागा, तशी होईल. हा, नीट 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 मार की.
नाही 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 नाही.
हा, काय?
मी कसं येतंय आता?
हा, कसं येतंय? अय्यो,
ते लागा.
मला असं येतंय पायाने.
वर उड्या हाण बरं.
खाली बघ, खाली बघा, खाली बघ.
येत कसं कसं खाली बघू आता.
कॅमेरा असं घाल खाली. आणि असं बघ. राजा,
हा.
राजा, राजा, राजा.
अरे ती कुठं गेलं?
मी दुसरा पुढे मारू दी जोरात उडी मारला ना, थांब.
का असली असते ना.
चला, उडी मारली होती.
सगळी माणसं जाते इकडं.
तिथले तिथं आणतोय ना.
काय होतंय?
पाय काल धरतोय.
काय धरतंय ते?
ते माझे पाय धरतोय.
मग त्याला नेऊ काय तिकडं आत ओढत? कोणीकडे खाली होत.
वाईट एकदाच म्हणून ती नाटकी करता एवढ्यात. होय, चला आता असंच घरी जाऊ आपण इकडून. चला चला, हा चला चला, आतमध्ये आलो इथं.
तिकडे जाऊ का?
हं?
पाणी कुठं पडलंय ते फर्स्ट आहे बघ.
हा, कुठपर्यंत पोचतंय पाणी कृष्णा?
आणि तिथं आलंय बघ.
हा, कुठपर्यंत? अय्यो, तू पवाय कधी शिकायचं आहे? मग चल की पोहू.
मी फोटो पडला.
हा हा, पोहू बरं, पोहून दाखव.
थांब एक मिनिट. जवळ जवळ त्याच्या.
मी आहे की तुला धराय, मी आहे की धराय.
नाही नाही नाही.
पोह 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 पोह, हा पोह.
थांब, थांब, थांब.
कसं होईल लागा नीट पोह. चल.
थांब, थांब, पुन्हा पुन्हा.
हा, उडी नको मारू, पोहू नुसतं.
उडी मारतो, उडी.
पोह. बंद कर, तोंड बंद कर, चल, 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 तोंड बंद कर, तोंड बंद कर.
हा, पो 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 पो. कृष्णा पवा शिकला, कृष्णा पवा शिकला. तोंड बंद कर.
डुबकी मारली.
डुबकी मारली.
हा.
ते येतंय तुला?
हा, असं म्हणायचंय.
असं कसं? आतमध्ये एका पाय उभा राहिला, एक पाय असा ठेवून, एक पाय ही असा ठेवून. पुष्पा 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 राहील तर काय?
सगळी माझी आणि पुष्पा पुष्पा राहिली.
होय. तू पायच बाहेर काढतोय की लगा.
मला येतच नाही बाहेर काढायला.
येतच नाही.
तर आता कृष्णा बसलाय तिकडे पोहत आणि माझ झालंय. तर चला आता इकडं आपले कपडे, टावेल वेल सगळं आहे का बॅगेत. आणि आता मी सगळं आवरतो सगळं आणि मग ह्यांना बोलावं जातो. हे अजून पावत्यातच कृष्णा आणि ह्यो, ही दोघ जण पावत्यात. मी आता कपडे घालतो आणि आपण जाऊ घरी. आणि इकडं आला आता कृष्णा पण आहे ना. कृष्णा झालंय तुझं पण पोहून. तर इकडं आता कृष्णा पण आलाय.
मी तर तुला सांगू का? मी एकदा उडी मारली, बुडी मारली.
होय, घाल कृष्णा कपडे. अरे अंग अंग तरी पुसकी आधी. हो, धर टावेल, अंग पुस.
हा. म्हणती.
तर मित्रांनो, चला आता फायनली आपली कपडे पण बदलून झालेत, मी पण बदलल्यात आणि इकडं कृष्णाने पण बदलल्यात. निसा त्यांनी टी शर्ट घातला थोडंसं अंग पुसून आणि इकडे ह्याचं पण झालंय आणि आपली बॅग पण सगळी आता पॅक झाली आणि आता आपल्याला निघायचं आहे घरी. आपला टायमिंग नव्हता झाला तरी पण आपण चाललोय, कारण कटाळा आलता पोहून पोहून, त्यामुळं चला आता जाऊ घरी.
टाइम किती दिलाय का?
कृष्णा, जायचं काय घरी? हा, घरी जायचं का?
हा.
तू बॅग घेतो का? घे, चल लवकर, चल चल चल, पळ पळ पळ. गाडीची चावी बघ बाबा. जाऊ जाऊ, चला चला घरी. ए, चल. जरा पुढे नीट चल. हा, चला जा घरी इथून चलतच, आम्ही येतो गाडी घेऊन, जा. अरे इकडे बसला आता कृष्णा गाडी आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आपण आपल्या व्हिडिओला इथंच एंड करू आणि कृष्णा बाय बाय म्हणून चल. सगळ्यांना कसा वाटला तुझा पोहायचा व्हिडिओ विचार.
बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक.
Bye bye.